माझी महिला व बाल विकास अधिकारी या पदावर नियुक्ती झाली, निवड झालेली आहे.
मी पार्ट टाइम सिक्युरिटीचा जॉब करून 2022ला मी MPSCतून उपशिक्षणाधिकारी हे पद मिळवलं.
तुम्ही ते 2-3 विद्यार्थ्यांसाठी बाकी 620 किंवा 622 विद्यार्थ्यांना का वेठीस धरतात? न्याय तर सगळ्यांनाच पाहिजे.
आधी मी पास व्हायच्या आधी टेम्पो व्यवसाय चालवत होतो. त्यानंतर मी ते घरी टेम्पो ठेवून इकडं परत अभ्यासाला आलो. एक 4 महिने इथं राहिलो. त्यानंतर आता अशी वेळ आली की परत मला टेम्पो चालवायला लागणार आहे.
ऑगस्ट 2022मध्ये आमची पूर्व परीक्षा झाली. अजूनही आमची अंतिम निकाल यादी लागली नाहीये आणि आम्हाला नियुक्तीपत्रही मिळालेले नाहीये.
आणि साधारणतः 2017 ते 2024 म्हणजे जवळजवळ 8 वर्ष झाले मी हा स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतोय.
आता हे आमच्या आयुष्यातला म्हणजे हा खूप उमेदीचा काळ आहे. म्हणजे जिथं एक एक महिना तरी खूप इम्पॉर्टंट आहे आमच्यासाठी आणि अडीच वर्ष आम्ही जर फक्त या वेटिंग पिरियडमध्ये घालवत असू तर ही गोष्ट आमच्यासाठी थोडं नैराश्याच्या गर्तेत ढकलणारी आहे.
काही मुलं अशी पण आहेत की त्यांची लग्न ठरलेत, त्या जॉईनिंगच्या नादाने त्यांची तारखा कितीतरी वेळा पुढे टाकले.
आमचा फक्त एकच नारा, अंतिम निकालावर शिक्का मारा. मी अधिकारी, मी अधिकारी, बिनपगारी, अधिकारी, बिनपगारी, अधिकारी. आमचा फक्त एकच नारा, अंतिम निकालावर शिक्का मारा. आमचा फक्त एकच नारा, अंतिम निकालावर शिक्का.
नमस्कार, EduVarta न्यूजमध्ये आपलं स्वागत. विद्यार्थी अनेक वर्ष MPSC, UPSC सारख्या स्पर्धा परीक्षा पार करण्यासाठी मेहनत घेत असतात आणि पुण्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हेच MPSC cross झालेले म्हणजेच MPSC परीक्षेत पास झालेले विद्यार्थी आंदोलन करताना आपल्याला दिसत आहेत. त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत, कोणत्या मागण्यांसाठी हे आंदोलन होते, हे त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार सर, काय सांगाल, काय तुमची मागणी आहे, का तुम्ही हे आंदोलन करताय?
मॅडम, मी श्रीनिवास पाटील, माझी महिला व बाल विकास अधिकारी या पदावर नियुक्ती झाली, निवड झालेली आहे. राज्यसेवा पूर्व मुख्य परीक्षा 2022 या परीक्षेतनं आम्ही सर्वजण राजपत्रित गट अ आणि गट ब या पदावर आमची निवड झालेली आहे. परंतु आमची अजूनही अंतिम नियुक्ती झालेली नाही आहे आणि त्यासाठी म्हणून आज आम्ही प्रामुख्याने ती मागणी घेऊन बसलेलो आहोत. कारण की आमची राज्यसेवेची परीक्षा जी आहे ती मे 2022मध्ये या राज्यसेवेची जाहिरात आली होती. त्यानंतर ऑगस्ट 2022मध्ये आमची पूर्व परीक्षा झाली. त्यानंतर जानेवारी 2023मध्ये मुख्य परीक्षा झाली आणि जवळपास एक वर्षाने म्हणजे जानेवारी 2024मध्ये आमची मुलाखत झाली, जी की ॲक्च्युली 1 ते 2 महिन्यातच व्हायला हवी होती मुख्य परीक्षेनंतर. ती झाल्यानंतर मार्च 2024मध्ये आमची तात्पुरती निवड यादी आलेली आहे आणि त्यानंतर आमचं आत्ता आयोगाने एक 15 दिवसापूर्वी त्याच तात्पुरत्या निवड यादीला पुन्हा एकदा रिवाईज केलं आहे. परंतु अजूनही आमची अंतिम निकाल यादी लागली नाही आहे आणि आम्हाला नियुक्तीपत्रही मिळालेले नाही आहेत. आणि तीच आमची मागणी आहे सरकारलाही आणि आयोगालाही की लवकरात लवकर आमचा अंतिम निकाल लावावा आणि आम्हाला नियुक्त्या द्याव्या.
काय वाटतं तुम्हाला, नेमकं काय मागणी आहे?
म्हणजे आता जानेवारीमध्ये जनरल मेरिट लिस्ट लागली आणि मार्चमध्ये प्रोव्हिजनल लिस्ट लागली. त्याच्यानंतर जवळजवळ आता 6-7 महिन्याचा कालावधी उलटून गेला. मध्ये एक आचारसंहिता होती, तोपर्यंत मुलं गप बसली. पण त्यानंतर पण जर तुम्ही अंतिम निकाल आणि नियुक्तीला देत नसाल तर मग चुकीचं आहे ना. आता यानंतर आता विधानसभेच्या आता आचारसंहिता लागणार, त्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समितीची पण आचारसंहिता लागणार आहे. अशी प्रोसेस जर थांबत राहिली तर पुढचा जून उजडला तरी आम्हाला जॉईनिंग नाही मिळणार. आमची एकच विनंती आहे की तुम्ही अंतिम निकाल तत्काळ लावा. सगळ्या केसेसचा निकाल लागलेला आहे, तुमच्या हातात बऱ्याच गोष्टी आता आहेत, तर तुम्ही निकाल लावणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर आम्हाला आमचे जॉईनिंग देऊन आमच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि पोलीस व्हेरिफिकेशन लवकरात लवकर केलं पाहिजे. त्याच्यासाठी 2 महिने जातात. मग ते जर आचारसंहितेनंतर पण ते करायचं असेल तर खूप वेळ जाईल त्यासाठी. त्यामुळे प्रशासन एकदा जर निवडणुकीत अडकलं तर आम्हाला नियुक्ती नाही मिळणार लवकर.
घरची परिस्थिती कशी आहे, थोडी पार्श्वभूमी सांगा.
माझी घरची परिस्थिती म्हणजे आई वडील माझे एक्सपायर झालेले आहेत. मी स्वतःच पुण्यात राहून इथं जॉब करतो. आधी मी पास व्हायच्या आधी टेम्पो व्यवसाय चालवत होतो. त्यानंतर मी ते घरी टेम्पो ठेवून इकडं परत अभ्यासाला आलो. एक 4 महिने इथं राहिलो आणि त्यानंतर एका क्लासमध्ये पण मी टेस्ट सिरीजचं वगैरे काम करतो. त्यानंतर आता अशी वेळ आली की परत मला टेम्पो चालवायला लागणार आहे, कारण की इथलाही खर्च भागत नाही आहे आणि जॉईनिंग पण लवकर येत नाही. तर तुम्ही असं नाही म्हणू शकत की पास झाला नाही. म्हणजे काही मुलं तर लिटरली अशी आहेत की 6-6 महिने घरी पण गेलेले नाहीत, 3-3 महिने घरी गेले नाहीत. काय प्रश्नाचं उत्तर काय द्यायचं प्रत्येक वेळेला? आई वडील समजून घेऊ शकतात, पण इतरांना काय सांगायचं? मग काही मुलींची समस्या आहे, त्यांची लग्न करायचे आहेत. काही मुलं अशी पण आहेत की त्यांची लग्न ठरलेत, त्या जॉईनिंगच्या नादाने त्यांची तारखा कितीतरी वेळा पुढे ढकलत. मग ते सोशली आणि सगळा इम्पॅक्ट होतोय. ते आमचे जे हक्काचे ते आम्हाला मिळालं पाहिजे.
काय वाटतं, किती वेळ अजून तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे? किती दिवसात अपेक्षित आहे तुम्हाला पुढील प्रक्रिया होण्यासाठी?
मॅडम, 27 सप्टेंबरला आयोगाने प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लावली होती मॅटच्या निर्णयानुसार. तर आता आमचं असं म्हणणं आहे की हायकोर्टात जरी केस पेंडिंग असली तर या मधल्या काळात तुम्ही आमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, मेडिकल या गोष्टी कंप्लीट करा आणि फास्ट ट्रॅक कोर्ट करून, म्हणजे चांगला वकील लावून प्रोसेस आहे ती कोर्टातली लवकर संपून जेव्हा निकाल येईल तर त्यावेळेस आम्हाला लवकरात लवकर नियुक्ती देता येईल. म्हणजे ही मधला काळ जर या प्रोसेसमध्ये यूज केला तर मग नंतर नियुक्ती लवकर देता येईल, अशी आमची मागणी आहे की मग लवकरात लवकर ती प्रोसेस तरी सुरू करावी. कारण मॅडम, आता हे आमच्या आयुष्यातला म्हणजे हा खूप उमेदीचा काळ आहे. म्हणजे जिथं एक एक महिना तरी खूप इम्पॉर्टंट आहे आमच्यासाठी आणि अडीच वर्ष आम्ही जर फक्त या वेटिंग पिरियडमध्ये घालवत असू तर ही गोष्ट आमच्यासाठी थोडं नैराश्याच्या गर्तेत ढकलणारी आहे.
सर, तुम्ही काय सांगाल, प्रामुख्याने किती वर्ष तुम्ही अभ्यास करत होतात, यासाठी प्रयत्न करत होता आणि एवढं सगळं करून तुमच्या हाती काय लागलंय, काय सांगाल?
खरं सांगायचं झालं तर माझा प्रवास मी सांगेन की 2016 साली मी पासआउट झालो आणि साधारणतः 2017 ते 2024 म्हणजे जवळजवळ 8 वर्ष झाले मी हा स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतोय. या दरम्यानच्या कालावधीमध्ये घरची परिस्थिती थोडीशी हालाकीची होती, त्याच्यामुळे मी पार्ट टाईम सिक्युरिटीचा जॉब करून 2022ला मी MPSCतून उपशिक्षणाधिकारी हे पद मिळवलं.
ह्या सगळ्या प्रोसेसमधून जाताना जवळजवळ 8 वर्ष कंप्लीट झाली. जसे आमचे सर म्हणाले की आमच्या नियुक्तीला म्हणजे जवळजवळ 3 वर्ष आता होत आले, तरी अजून आमच्या अंतिम निवड याद्या जाहीर झालेल्या नाही आहेत. म्हणजे 2000 ऑगस्ट 2022ला प्री, 23ची मेन्स आणि 24ची परत इंटरव्ह्यू पास होऊन मार्चमध्ये आमचा प्रोव्हिजनल निकाल लागला. पण जवळजवळ 8 महिने झाले, अजून आमच्याकडं आयोगाकडून किंवा सरकारकडून आम्हाला कसलंच नियुक्तीपत्र किंवा पुढची प्रोसेस काय असते याबद्दल कसलंच अवगत केलं जात नाही आहे. त्यामुळे आमची मागणी एकच आहे की आम्हाला तात्काळ नियुक्त्या द्याव्यात आणि इथून पुढे जी काय प्रोसेस होणार असते त्याचा विनाविलंब न करता आम्हाला लवकरच शासनात रुजू करून घ्यावं.
तुम्ही काय सांगाल? आता तुम्ही कोणाशी म्हणजे इथल्या अधिकाऱ्यांशी काही बोलणं झालंय का आणि पुढची भूमिका नेमकी तुमची काय असणार?
आम्ही मागच्या 8 दिवसा अगोदर पत्रकार परिषद इथेच घेतली होती आणि त्या दरम्यान आम्ही सांगितलं होतं की लवकरात लवकर जर आमची अंतिम यादी आणि नियुक्ती नाही मिळाली तर आम्ही येत्या 8 दिवसामध्ये आंदोलन करणार आहोत. तर ह्या दरम्यान आमच्या माननीय आयोगाने रिवाइज्ड प्रोव्हिजनल लिस्ट लावलेली आहे. तर त्यातूनही काही आहेत असे विद्यार्थी की जे न्यायालयीन प्रक्रियेकरिता इच्छुक आहेत. मग आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही ते 2-3 विद्यार्थ्यांसाठी बाकी 620 किंवा 622 विद्यार्थ्यांना का वेठीस धरतात? न्याय तर सगळ्यांनाच पाहिजे. आम्हीही खूप मेहनत करून इथपर्यंत आलोय, पण आम्ही पण त्या लोकांसाठी आम्ही इतका काळ का थांबायचं? आणि जवळपास 8 ते 9 वर्ष आम्ही अभ्यास करून इथपर्यंत आलोय आणि बाकी कुठल्याही कामाचा आम्हाला फारसा अनुभव नाही आहे. आज कुठेही तात्पुरता जॉब शोधायचा असेल तरी आम्हाला अनुभव मागतात, मग तो अनुभव आमच्याकडे नसतो, मग आम्हाला कमी प्रतीचं काम करावं लागतं. आज आम्ही अधिकारी पदावर आहे सुद्धा तो आम्हाला सगळं काही मिळायचं आहे सुविधा, तर आम्हाला इतकं खालच्या दर्जाचं काम करावं लागत आहे. आणि जसं आता ह्या 2.5 ते 3 वर्षापासून आमची नियुक्ती झालेली नाही आहे, तर मॅडम ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आमचं वय वाढत चाललंय आणि वय वाढत जात आहे तर तसंच काहींना स्वतःच्या मुलांची जबाबदारी आहे, काहींना आई वडिलांची जबाबदारी आहे, बाकी सगळं काही आयुष्य आहे ना की आम्ही इथेच सगळे वाट बघत बसणार आहेत का? आमची माननीय आयोगाला आणि माननीय राज्य सरकार ह्यांना एवढीच विनंती आहे की तुम्ही न्यायालयीन प्रक्रियेच्या अधीन राहून का होईना पण आम्हाला लवकरात लवकर नियुक्ती द्या.
तर आपण पाहिलं की पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर MPSCच्या काही विद्यार्थ्यांनी अंतिम निकाल आणि नियुक्ती करण्याकरिता हे आंदोलन केले. कॅमेरा पर्सन ज्ञानेश्वर बोबडेसह मी प्रतीक्षा ननावरे, EduVarta news, Pune.